नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टर मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यात एक विचित्र प्रकार घडला आहे. I T नगरी हिंजवडी परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. यात वीस लहानग्यांना अंगणवाडीत कोंडून ठेवल्याचा प्रताप समोर आला आहे. हिंजवडीत वीस लहानग्यांना अंगणवाडीत कोंडून सेविका आणि मदतनीस बैठकीला गेल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओही समोर आला आहे. हे पाहून पालकांनी चांगला संताप व्यक्त केला आहे. हिंजवडीतील अंगणवाडी क्रमांक तीन मधील सेविका सविता शिंदे आणि मदतनीस शिल्पा साखरे यांनी हा प्रताप केलाय. ग्रामपंचायतीमध्ये सरपंचाने बैठकीला बोलावलं म्हणून आम्ही मुलांना आत ठेवून अंगणवाडीला कुलूप लावलं असा खुलासा या दोघींनी केला आहे. या दरम्यान बराच वेळ आत कोंडलेली लहान मुलं मोठमोठ्याने हंबरडा फोडून रडत होती. बुधवारी सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान हा धक्कादायक प्रकार घडला. अकरा वाजता हिंजवडीच्या ग्रामपंचायतीतून त्यांना फोन आला, त्यामुळे बैठकीसाठी गेल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र बैठकीला जाताना एकीने अंगणवाडीत थांबणं गरजेचं होतं, तरी या दोघींनी बाहेरून लॉक लावलं आणि मुलांना आतच कोंडून ग्रामपंचायतीमध्ये गेल्या. उपस्थितांनी ही बाब मुळशी पंचायत समितीचे बाल विकास प्रकल्प अधिकारी धनराज गिराम यांना सांगितली. तेव्हा गिराम यांनी शिंदे आणि साखरे या दोघींना बैठक सोडून तातडीने अंगणवाडीचं कुलूप खोलण्याचे आदेश दिले. काही वेळासाठी का होईना असं लहानग्यांना अंगणवाडीत कोंडून जाणं धोकादायक आणि संतापजनक आहे, कारण ही सर्व मुलं पाच वर्षाखालील आहेत आणि तिथे त्यांच्यासोबत कुणीही इतर जबाबदार व्यक्ती नव्हती. हा प्रकार किती भयंकर होता हे व्हिडिओतील मुलांच्या आक्रोशावरून स्पष्ट होतोय. आता बाल विकास प्रकल्प अधिकारी काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मात्र या दोघींवर कारवाई करू असा असा आश्वासन गिराम यांनी दिलं आहे.
काय झालं? फोटो काढू का? काढले का? काढा, तुम्ही पण काढा. अरे बस, यायला लागलं मॅडम, बस. सुआली जाय, सुकर सुकर जा, सुला जा.
हा, चुप चुप बाळा, चुप चुप चुप.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.